न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या उपस्थितीत रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसचे औपचारिक उद्घाटन करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीरामपूरचे जिल्हा न्यायाधीश सिद्धार्थ साळवे होते, तर ahilyanagar प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे, श्रीरामपूरचे अतिरिक्त police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, police उपाधीक्षक जयदत्त भवर, तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, संदीप निमसे, police निरीक्षक नितीन देशमुख यांच्यासह विविध वाहतूकदार संघटनेचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. यानिमित्त shrirampur येथून काढण्यात आलेल्या हेल्मेटयुक्त बाईक रॅलीमध्ये जवळपास चारशे दुचाकी स्वारांनी सहभाग घेतला. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी याप्रसंगी ahilyanagar जिल्हा रस्ते सुरक्षा समितीच्या वतीने वेळोवेळी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली.
श्री सिद्धार्थ साळवे साहेब, जिल्हा न्यायाधीश shrirampur, माझे प्रशासनातील सहकारी श्री किरण सावंत पाटील साहेब प्रांताधिकारी, इथे उपस्थित deputy R T O, deputy S P Jagat Bhawar साहेब, तहसीलदार श्री मिलिंद वाघ साहेब, इथे उपस्थित ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि विशेष करून इथे उपस्थित आजच्या या कार्यक्रमासाठी मीडियाचे सर्व लोक आणि त्यांच्यासोबत सर्व नागरिक, सर्वांचं मी खूप खूप स्वागत करतो. जसं की प्रास्ताविकमध्ये पण सांगितलं की आपले जिल्ह्यामध्ये, ahilyanagar जिल्ह्यामध्ये दरवर्षी जे नंबर ऑफ ऍक्सिडेंट्स आणि त्याच्यामध्ये होणारे जे मृत्यूचे प्रमाण आहे ते खूप मोठा नंबर आहे आणि आपण कंटिन्युअसली त्या विषयाबद्दल जिल्ह्यामध्ये काम आपले चालू असताना सुद्धा जसं आपण रोड सेफ्टीमध्ये म्हणतो की चार गोष्टी महत्वाच्या आहेत, चार ई ज्याला म्हणतो आपण. पहिला पार्ट आहे इंजिनिअरिंगचा, की रोडची डिझाईन म्हणजे त्या ठिकाणी रोड डिझाईन करताना काहीतरी चूक झाली आहे का किंवा कुठे त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करू शकतो, त्याच्यावर आपण काम करतो. सेकंड पार्ट असतो आपला एन्फोर्समेंटचा. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ट्रॅफिक police आणि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचा पण महत्त्वाचा रोल आहे की जे ड्रायव्हर्स आहेत ते गाडी चालवताना प्रॉपर चालवत आहे किंवा नाही, ड्रिंक अँड ड्राईव्हचे केसेस असतील, हेल्मेटचा वापर असेल, सीट बेल्टचा वापर असेल किंवा रॉंग साईडची ड्रायव्हिंग किंवा चुकीची ड्रायव्हिंग करणारे लोक आहेत त्यांच्यावर कसं आपण एन्फोर्समेंटची कारवाई करतोय, तो एक पार्ट आपला महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर तिसरा पार्ट आपला याच्यामध्ये आहे की आपण कसा लोकांमध्ये एज्युकेशन अँड अवेअरनेसवर काम करतो. जे पण आपले ग्रामपंचायती आहे, शाळा आहे, तर आपण दस्तावेजमध्ये पण सांगितलं की कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत पण आपला संवाद आतापासून करणे गरजेचे आहे. तिथे काहीतरी सोशल मीडियावर रील्स वगैरे पाहणे किंवा मूवीज त्याच्यातून इन्फ्लुएन्स होईन, आपण पाहतो की लोक हेल्मेट वापरत नाही किंवा रोडवर काही स्टंट वगैरे करतात, ते आतापासूनच ते हॅबिट्स वगैरे कंट्रोल करणे गरजेचे आहे. त्याच्यामध्ये सर्व सर्व जे मीडियाचे आपले बांधव आहेत त्यांचा पण महत्त्वाचा रोल आहे. त्याच्यासोबत कॉलेजचे सर्व प्रिन्सिपल, हेडमास्टर्स, टीचर्स आणि पेरेंट्स यांचा देखील महत्त्वाचा रोल आहे की त्यांनी पण या पॉईंटवर अवेअरनेस आणि एज्युकेशनवर काम केलं पाहिजे. आणि फोर्थ पार्ट असतो आपला इमर्जन्सी केअर, त्याच्यामध्ये आरोग्य विभागाचा महत्त्वाचा रोल आहे की प्रिव्हेंटिव्ह पार्ट पण आहे त्याच्यामध्ये की आपण जे पण ड्रायव्हर्स आहेत त्यांचे I taste वगैरे, ते खाजगी असतील किंवा शासकीय यंत्रणाचे ड्रायव्हर्स असतील. आणि त्याच्यासोबत आपण इमर्जन्सी केअरमध्ये कसे लोकांना मदत करू शकतो की आपले जेवढे पण हॉस्पिटल्स आहेत, शासकीय असतील किंवा खाजगी, त्या ठिकाणी ट्रॉमा केअर किंवा पहिला एक तास ज्याला आपण म्हणतो की गोल्डन आवर आहे, त्याच्यामध्ये आपण लोकांची मदत करू शकतो. ॲम्ब्युलन्स ट्रान्सपोर्टचा पार्ट असेल, या सर्व गोष्टींवर आपण सर्व लोकांनी काम करणे गरजेचे आहे.
तर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंत जोशी यांनी रस्ता सुरक्षाविषयी माहिती दिली. तर संदीप निमसे यांनी आभार मानले.
आज आपल्या इथे उपस्थित आपल्या श्रीरामपूरचे जिल्हा न्यायाधीश माननीय श्री साळवी सर, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष रस्ते सुरक्षा समिती ahilyanagar श्री पंकज आशिया सर, आपल्या श्रीरामपूरचे एस डी एम सावंत पाटील साहेब, आपले डीवायएसपी भवर साहेब, आपल्या तालुक्याचे तहसीलदार मिलिंद वाघ साहेब, आमचे माजी कारखाना अधिकारी सुनील निमसे साहेब, P I Deshmukh Saheb, I M L president Awati Kute साहेब, तसेच इथे जमलेले सर्व वकील संघाचे अध्यक्ष थोरमले साहेब आहेत, विविध पत्रकार, विविध ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी, सामान्य नागरिक, वितरक, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दरवर्षी जानेवारीमध्ये आपल्या रस्ते सुरक्षा महिना हा साजरा होतो. सर्वप्रथम मी माननीय जिल्हाधिकारी यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी सब डिव्हिजन लेवलच्या ऑफिसला आपण उद्घाटन उपस्थित आहात. तर सरासोबत काम करण्याचा मला त्याचं भाग्य लाभलं. मागच्या वर्षभरात सरांची पर्सनॅलिटी निश्चित स्मार्ट आहे, तसंच त्यांचं कामही स्मार्ट आहे. मी जिल्हा रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीमध्ये बघितलंय, प्रत्येक गोष्टी अत्यंत मार्मिकपणे सरांनी विविध डिपार्टमेंट असेल, पीडब्ल्यूडी असेल, एनएचआय असेल, आरोग्य विभाग असेल, police असेल व एनजीओ देखील असेल, यांना रस्ते सुरक्षेच्या कामामध्ये सक्रियपणे सहभागी करून घेतलंय.
सर नेहमी सांगतात की आपण बऱ्याचदा बालमृत्यू असतील, माता मृत्यू असतील, याच्यामध्ये एवढं सारं बजेट येतं, पण याच्यातला जो रिझल्ट असतो आपल्याला एवढा मिळत नाही. पण रस्ते सुरक्षा एक अशी गोष्ट आहे, यात आपण कमीत कमी बजेटमध्ये पण आपण जर सर्वांनी सक्रियपणे आणि समन्वयपणे काम केलं तर आपण खूप चांगला रिझल्ट आणू शकतो. हे खरंच देखील आहे. आपण जर बघितलं अहिल्यानगरमध्ये मागच्या वर्षी जवळपास दोनशे अठ्याहत्तर नागरिकांनी रस्ते अपघातामध्ये आपला प्राण गमावला, पण रस्ते सुरक्षा समितीच्या माध्यमातून ते वर्षभर काम झाले सर. आता जवळपास परिस्थिती क्लिनिकल आहे सर. तर जवळपास मागच्या वर्षी म्हणजे जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस एकूण सतराशे अठ्ठावन्न अपघात झाले होते, त्यामध्ये आठशे दोन नागरिकांनी आपले प्राण गमावले होते. पण आपण सरांच्या अध्यक्षतेखाली जे काम केलंय यामध्ये नोव्हेंबरमध्ये सातशे एक्क्याऐंशी ही जरी आपल्याला दोन ते तीन टक्क्याची रिडक्शन दिसत असली पण ही सिग्निफिकंट आहे. आपण जर बघितलं मागच्या दहा बारा वर्षापासून एक्सेप्ट कोविड इयर्स ही अपघातामध्ये आपली वाढ होत होती, ती आपण कुठेतरी रिव्हर्स करू शकलो. यामध्ये सरांच्या अत्यंत संवेदनशील नेतृत्वाचा हा निश्चितच परिपाक आहे. त्यानिमित्ताने आपल्याला आवाहन करतो की आपण देखील काळाच्या केंद्रात सरांचं अभिनंदन करावं. तर रस्ते सुरक्षेचा जरी हा महिना असला तरी वर्षभर कार्यालयाच्या विविध उपक्रम राबवले जातात सर. आपल्या कार्यालयाचे सहाय्यक प्रशिक्षण अधिकारी मिश्र साहेब यांच्या संकल्पनेतून सर आम्ही गणेशोत्सव दरम्यान बाप्पाचा टप्पा हे अभिनव उपक्रम राबवला जातात सर. ज्यावेळी आम्ही गणेश भेटी देऊन विविध व्हिडिओ केले, तिथे सेल्फी पॉईंट उभारले सर. त्यानंतर आपला जर आपण सब डिव्हिजन बघितलं, मेजर सर ग्रामीण भाग आहे, इथे पहिल्यांदा सन्मान नवदुर्गांचा हा आपण वडापाव दरम्यान कार्यक्रम राबवला सर. इथे प्रत्येक तालुक्यामध्ये महिलांची आपण हेल्मेट गाडी तयार केली सर. ते मोठ्या शहरात आपल्याला बघायला मिळतं, पण अत्यंत उल्लेखनीय बाब म्हणजे कोल्हार सर ग्रामपंचायत आहे, तिथे देखील जवळपास दोनशे ऐंशी महिला बाईकस्वार सामान्य झाले सर. त्यांनी महिलांची रॅली काढून.
यावेळी बाईक रायडर ग्रुप, परिसरातील नागरिक, विविध ड्रायव्हिंग स्कूलचे प्रतिनिधी, मोटार वाहन वितरक प्रतिनिधी, तालुका वकील संघाचे सदस्य, इंडियन मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अजिंक्य पटेकर, shrirampur.